सुरुवातीला बातमी बेळगावात नाही. काळ्या दिनाच्या सायकल फेरीमध्ये घोडा आणि खेळण्याची बंदूक घेऊन सहभागी झालेल्या युवकांवरती राजद्रोहाचा गुन्हा दाखल झालाय. विलास अध्यापक आपले प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहेत. विलास, काय माहिती आहे या सगळ्या संदर्भातली?
ज्ञानदा, एक नोव्हेंबरला काळ्या दिनाच्या सायकल फेरीवर जी पन्नास हजारहून अभूतपूर्व गर्दी जी जमली ती पाहून कर्नाटक सरकारच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. आणखीन एक नोव्हेंबरची काळ्या दिनाची सायकल फेरी झालेल्या दुसऱ्या दिवसापासून दररोज कर्नाटक सरकार किंवा पोलीस नित्य मराठी भाषिकांवर नवीन दडपशाही करत आहेत. जवळजवळ शेहेचाळीस कार्यकर्त्यांच्यावर गुन्हे नोंदवण्यात आले. आता हा घोड्यावर स्वार झालेला जो तरुण होता, हातामध्ये एअरगन घेऊन, त्याच्यावर देखील यापूर्वी गुन्हा नोंदवलेला होता, पण आता त्या आरोपपत्र सुधारित आरोपपत्र दाखल केलं आणि त्याच्यावर राजद्रोहाचा गुन्हा दाखल केलाय. काल महाराष्ट्र एकीकरण समितीच्या अध्यक्षांना कारणे दाखवा म्हणून नोटीस बजावलेली आहे. असं करून दररोज एक एक काहीतरी कायदेशीर बाबी पुढे करून मराठी भाषिकांचे आणि महाराष्ट्र एकीकरण समितीचं खच्चीकरण करण्याचा कर्नाटक सरकार आणि कर्नाटक पोलिसांचा डाव आहे. ज्ञानदा.
विलास, ताजे अपडेट्स वेळोवेळी जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.